नुकताच chhagan bhujbal यांच्यावर टीका करताना मराठा आरक्षणासाठी लढणारे जरांगे पाटलांनी एक विधान केले, ज्यामुळे सध्या चर्चा सुरू आहे. ते विधान काय होतं तर जरांगे म्हणाले, तुम्ही मोठ्या लोकांना अंगावर घेतलं असेलही पण माझ्या नादी लागू नका, मराठा आरक्षणावरही बोलू नका, धनगर आरक्षणाविषयी काहीच बोलत नाहीयेत. हा माणूस devendra fadnavis आणि अजित पवारांनाही संपवू शकतो, याच्यापासून सावध राहा. आता यावरूनच चर्चा सुरू झाली आहे की खरंच भुजबळ ajit pawar आणि फडणवीस यांच्या राजकारणाला ब्रेक देतील का, त्यांना संपवू पाहतायत का? तर याबद्दलच काही मुद्द्यांच्या आधारे आपण काही गोष्टी समजून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून भुजबळ प्रयत्न करताना दिसतायत. सरकारकडून, अजित पवारांकडून त्यांना वादग्रस्त वक्तव्य करू नये असं सांगण्यात येत असतानाही ते त्याला जुमानताना दिसून येत नाहीत. त्यामुळे भुजबळ खरंच ajit pawar गटात आहेत का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण मध्यंतरी हा वाद सुरू झाल्यानंतर ओबीसी आरक्षणासंदर्भात ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी नेत्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. chhagan bhujbal यांनी बैठकीत मंत्रालयात काम करणाऱ्या ओबीसी समाजाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आकडेवारी मांडली. ओबीसीवर अन्याय होतोय, ओबीसी समाजाचे कमी अधिकारी मंत्रालयात आहेत अशी माहिती chhagan bhujbal यांनी दिली. ही माहिती साफ चुकीची आहे. ही माहिती खरी असेल तर भुजबळांनी याबाबतचे पुरावे दाखवावेत असं ajit pawar या बैठकीत म्हणाले. यानंतर पुन्हा दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. अर्थात भुजबळ अजित पवारांना जुमानत नसल्याचं दिसून येते. पण एक गोष्ट तुम्ही इथे लक्ष द्या की याआधी कधी sharad पवारांसोबत भुजबळांचा वाद झाल्याचं समोर आलं नव्हतं. मात्र या एका गोष्टीमुळे भुजबळ अजित पवारांशी थेट भिडत असल्याची चर्चा सुरू झाली. भुजबळ यांच्या ओबीसी आरक्षणाच्या बंडाचा इतिहास आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. ज्या शिवसेनेत chhagan bhujbal यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली होती त्याच शिवसेनेला ओबीसी आरक्षणासाठी, ओबीसी समाजासाठी त्यांनी सोडलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. म्हणजेच ओबीसी आरक्षणासाठी भुजबळांनी बंड केल्याचं त्यांच्या इतिहासात पाहायला मिळतं. शिवाय मंडल आयोगाच्या शिफारसीसाठी आणि ओबीसी यांना आरक्षण मिळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात लढा देणाऱ्या अनेक नेत्यांपैकी भुजबळांचं नाव देखील समोर येतं. त्यामुळे कधीही ओबीसी आरक्षण असो किंवा मुख्यमंत्री पदासाठी ओबीसी चेहरा असो, सगळ्यात पहिलं आणि प्रमुख नाव येतं ते chhagan bhujbal यांचं. कारण सध्याच्या सरकारमध्ये भुजबळांना मात देऊ शकणारा ओबीसी चेहरा नाहीये. आता मध्यंतरी बच्चू कडू यांनी देखील केलेले विधान आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते म्हणाले होते की भाजप आणि काँग्रेस ही ओबीसीचं नेतृत्व करू पाहत आहे, परंतु भाजप आणि काँग्रेसवर chhagan bhujbal भारी पडतायत. भुजबळांनी या दोघांनाही मागं टाकले. आता ना भाजप ना काँग्रेस, आता फक्त भुजबळ साहेब हेच ओबीसीचे नेते आहेत. हे त्यांचं विधान थोडंसं समर्पक वाटतंय, कारण अगदी जेव्हा अर्थात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत भुजबळ होते तेव्हापासून ते एक ओबीसीचा महत्त्वाचा चेहरा बनण्याचा प्रयत्न करतायत. यामध्ये मात्र ajit pawar आणि फडणवीस यांची कोंडी होताना दिसते.
आधीपासूनच राष्ट्रवादी पक्ष मराठा समाजाचं नेतृत्व करतो असं सांगितलं जातं, पण मराठा आरक्षणावरून ajit pawar आपली भूमिका स्पष्टपणे मांडताना दिसून येत नाहीत. कारण आपल्याच मंत्रिमंडळातील आपलेच मंत्री आपल्या विरोधात बोलताना दिसत असल्यामुळे ajit pawar या प्रकरणामध्ये बॅकफुटला आलेत असं म्हणलं तरी काही हरकत नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदे मराठा समाजाला आरक्षण मिळणारच असं सांगत दोन्हीच्या मध्यावर पाय ठेवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे मराठा समाजासाठी शिंदे सकारात्मक असल्याचं जरांगे वारंवार म्हणतात. त्यामुळे मराठा समाजाची मतं शिंदेकडे वळू शकतात असं विश्लेषक सांगतात. भुजबळ हे राज्यातील सर्वात मोठे ओबीसी नेते आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे भाजपचं मताधिक्य ओबीसी मध्ये आहे, त्यामुळे भाजपला हे प्रकरण अत्यंत काळजीपूर्वक हाताळावं लागणार आहे. मात्र फडणवीस दुहेरी भूमिका साकारत असल्याचा आरोप देखील जरांगे करतात. भुजबळ जेवढे ओबीसी समाजासाठी आक्रमक झालेत तेवढे फडणवीस होताना दिसत नाहीत. त्यामुळे फडणवीस आणि भाजपकडे असणारी ओबीसींची वोट बँक देखील भुजबळ आपल्याकडे वळू पाहण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यात ते यशस्वी होत आहेत असं देखील म्हणलं जाते. आणि यामुळे मात्र पवार आणि फडणवीसांना निवडणुकीत धक्का बसण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. ही काही कारणं जरांगेंच्या विधानाला दुजोरा देऊ शकतात. भुजबळ फडणवीस आणि पवारांना दूर करू पाहतायत का? त्यांचं राजकारण संपवू शकतात का? याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.